Woolen mat rangoli जी की आता ट्रेंडिंगमध्ये आहे, तर त्याच्या वेगवेगळ्या डिझाईन्स मी बनवलेल्या आहेत. नमस्कार, मी सुप्रिया पवार, माझ्या Supriya's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता दसरा येतोय, तर मी दसऱ्यासाठी खास ही लक्ष्मीची पावलं तयार केलेली आहेत. तुम्ही बघू शकता इथे रेड कलर आणि येलो कलरचा यूज केलेला आहे. मला सर्वात जास्त ही पावलं आवडलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मी बनवलेला आहे हे कमळ. कमळाचा वापर आपण देवघरात यूज करू शकतो ह्याचा. परत ह्या कॉर्नर पीस म्हणून मी फ्लावर डिझाईन केलेली आहे, येलो कलर आणि ग्रीन कलर यूज केलेला आहे. आणि सगळ्यात जास्त ट्रेंड ह्या पिकॉक मॅट रंगोलीचा आहे, ती पण मी बनवलेली आहे. ही तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला मी बनवलेल्यापैकी कोणती रांगोळी जास्त आवडली ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.